मी स्वप्नील माळी, PUSHKARA AGRO consultancyमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शेतकरी मित्रांनो काडी परिपक्वतेविषयी थोडं बोलणार आहोत. काडी परिपक्वता ही आत्ता सगळ्यात मोठी अडचण आहे. प्रत्येकांच्या प्लॉटमध्ये काडी अपरिपक्वता होणे हा समस्या भरपूर जाणवत आहे. मधल्या भरपूर झालेल्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटांमध्ये उदाहरणार्थ सुपर सोनाका, माणिक चमन, अनुष्का ह्या व्हरायटींमध्ये काडीची अपरिपक्वता भरपूर प्रमाणात दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे व ती कशी परिपक्वता ओळखली गेली पाहिजे हे थोडं आपण समजून सांगणार आहेत. बागायतदार मित्रांनो, काडी परिपक्वता म्हणजे काय? तर काडी परिपक्व असणे म्हणजे ही जी काडी आहे ही काडी आतमध्ये जी कापशी भाग असतो तो तर खाकी कलरचा झाला म्हणजे ब्राऊन कलरचा झाला पाहिजे. त्याशिवाय ज्या काडीचा साईडचा भाग असतो तो हिरवा न राहता पांढरं पांढरट झाला पाहिजे. अशा पद्धतीने जिथंपर्यंत काडी आपली पांढरट झाली आहे तिथंपर्यंत आपली काडी मॅच्युअर झाली आहे. जिथे हिरवा भाग आहे तिथं काडी आपली अमॅच्युअर आहे आणि तिथं जर तुम्ही छाटणी घेतली तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गोळीघड, घडजिरे जा जाणे, घड बाळीवर जाणे ह्या समस्यांना थोडं आपल्याला सामोरं जावं लागतं आहे. तर बागायतदार मित्रांनो, ही काडी परिपक्वता करण्यासाठी काय काय केलं पाहिजे? तर ज्या प्लॉटांमध्ये पाणी आहेत अशा प्लॉटांमध्ये झिरो झिरो पन्नास किंवा सल्फर या गोष्टींचा स्प्रे घेतला पाहिजे. त्याचबरोबर बऱ्याचशा प्लॉटांमध्ये पानांची संख्या काहीच नाही, अशा प्लॉटमध्ये ड्रीप ॲप्लिकेशन करून मुळे ॲक्टिव्ह करून आपण थोडी काडी परिपक्वता करता येते का? झिरो झिरो पन्नास सल्फर किंवा पोटॅशियम सोनाईट अशा पद्धतीनं एकरी पाच किलोच्या प्रमाणात आपण सोडून काडी कशी परिपक्वता करता येईल ह्या गोष्टीचा थोडा विचार केला पाहिजे. बागायतदार बंधूंनो, अशा पद्धतीनं नियोजन थोडंफार आपण काडी परिपक्वतेचं केलं तर भविष्यात आपल्याला माल का छाटणीनंतर गोळीघड का बाळीघड व बाळी घड येऊन बाळीवर जाणे ह्या समस्यांना थोडं आपल्याला काम जास्त काम करावं लागणार नाही. विनाकारण नाहीतर विनाकारण पी जी आरचा मारा, गोळीघडांच्या औषधांचा मारा ह्या गोष्टीमध्ये आपल्याला खर्च जास्त वाढत चालले. त्यामुळे काडी कशी आपल्याला परिपक्व करून घेता येईल ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. बागायतदार बंधूंनो, खर्च कमी करणं हाच आपला मूळ उद्देश आहे. द्राक्षामध्ये वेळेत काम करून खर्च कसा कमी करता येईल ह्या गोष्टीवर थोडं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता खरडच्या मा फळछाटणी चालू होत आहे. अशा परिस्थितीमध्ये जम मुळी जमिनीमध्ये वापसा कंडिशन कशा पद्धतीने ठेवता येईल हे हा प्रयत्न केला पाहिजे. आणि वापसा कंडिशन मेंटेन झाला, अन्नद्रव्यांची उचल व्यवस्थित झाली तरच आपल्याला भविष्यात जो येणारा माल हा हा सशक्त येईल व गोळीघड आणि बाळीघडांना सामोरं जावं लागणार नाही. त्यासाठी काडी परिपक्व असणे फार महत्त्वाचे आहे. धन्यवाद.